नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये खूप साऱ्या प्रमाणात सोयाबीनचं उत्पादन होत असते. तर सोयाबीन उत्पादन खरीप हंगामामध्ये 2024-25 मध्ये जे सोयाबीन उत्पादन झाले त्यामध्ये जवळपास 4 राज्याचे जे सोयाबीन उत्पादनाचे हमीभाव ते फिक्स झाल्यानंतर त्यांची जे खरेदी होते ते खरेदी केंद्र आता चालू झाले आहेत. जवळपास 15 ऑक्टोबर पासून ते खरेदी केंद्र चालू झाले आहेत. जवळपास ज्यामध्ये मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र असे 4 राज्य आहेत ज्यामध्ये आता सोयाबीन खरेदी हमीभावाप्रमाणे खरेदी चालू झालेली आहे. त्यामध्ये एकट्या महाराष्ट्र राज्यामध्ये हमीभाव प्रमाणे अर्थात या एकट्या महाराष्ट्र राज्यामध्ये हमीभाव प्रमाणे जवळपास 13.8 लाख सोयाबीन खरेदीची जी आहे ती मेट्रिक टन सोयाबीन खरेदीची जी तरतूद करण्यात आली किंवा तयारी करण्यात आलेली आहे. तर यासाठी वेगवेगळ्या सोयाबीन खरेदी केंद्र उभारण्यात आलेले आहेत. त्या ठिकाणी शेतकरी आपले जाऊन सोयाबीन जे आहे ते विकू शकतात. पण यामध्ये खूप सारे शेतकऱ्यांना एक प्रॉब्लेम येत आहे की त्यांचे सोयाबीन जो हमीभाव आहे, आता लक्षात घ्या, सोयाबीन खरेदीचा हमीभाव जो आहे ते 4892 रुपयांनी सोयाबीन खरेदीचा हमीभाव आहे. पण खूप सारे शेतकरी जेव्हा ज्या केंद्रावर जातात, जे सोयाबीन खरेदी केंद्र अशा केंद्रावर जातात, त्यांना हा भाव भेटत नसून त्यांना 3839, 40 असे 42 हजार मेट्रिक टन पर्यंत भाव भेटत आहे. तर याला कारण काय, तर त्यांना आर्द्रतेचं म्हणजे सोयाबीनमध्ये असणारे ओलावा याचे कारण सांगून त्यांच्याकडून असे कमी भावाने सोयाबीन खरेदी करण्यात येत आहे. तर आर्द्रतेचा एक निष्कर्ष होता की आर्द्रता ही 12 पॉईंट असेल तर ती खरेदी 12 पेक्षा असेल जास्त असेल तर ती खरेदी करता येणार नाही, 12 पॉईंट पेक्षा जास्त असेल तर. तर यामुळे खूप साऱ्या शेतकऱ्यांची काय होत होते की सोयाबीन जे सोयाबीन विक्री केंद्रावर जात होते तेव्हा त्यांचे सोयाबीन आर्द्रताचे कारण सांगून खूप कमी भावामध्ये खरेदी केले जात होते. शेतकऱ्यांचे 3000 3800 रुपये, 3900 रुपये, 42 42 अशी खूप कमी प्रमाणात, जसे शेतकऱ्यांचे सोयाबीन असेल तशा जसे आर्द्रता जास्त प्रमाणात वाढलेली असेल तशी शेतकऱ्यांची खूप कमी प्रमाणात खरेदी केली जात होते. पण आता यावर आपल्या 16 नोव्हेंबर रोजी 16 नोव्हेंबर 2024 रोजी डेप्युटी कमिशनर यांनी एक परिपत्रक जाहीर करण्यात आले आहे. सर्वांना शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, खूप महत्त्वाची बातमी आहे. तर या परिपत्रकामध्ये स्पष्ट सांगण्यात आलेले आहे की विनोद कुमार यांनी एक परिपत्रक जाहीर केले. या परिपत्रकामध्ये सांगण्यात आलेले आहे की आता आर्द्रतेचा जो 12, आर्द्रतेचा निष्कर्ष जो 12 होता म्हणजे ओलाव्याचं प्रमाण जे 12 हवे होते आपल्याला, ते आर्द्रतेचं प्रमाण वाढवून आता 12 ऐवजी 15 पर्यंत तुम्हाला जो आर्द्रता प्रमाण असेल तो चालू शकतो. आणि जो ज्या शेतकऱ्याचे 15 पर्यंत आर्द्रतेचं प्रमाण आहे किंवा ओलाव्याचं प्रमाण आहे सोयाबीनमध्ये, त्यांची सोयाबीन 4892 रुपयांनीच खरेदी केली जावी असं परिपत्रक जाहीर करण्यात आलेले आहे. तरी आपली सोयाबीनची विक्री करत असाल तर हा निष्कर्ष नक्की लक्षात घ्या आणि जे आपले सोबत शेतकरी आहेत किंवा सोबत शेतकरी आहेत त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण की खूप साऱ्या शेतकऱ्यांबद्दल बाबत असं होत असतं की त्यांना या प्रकारचे परिपत्रक किंवा अशा प्रकारचे आलेले निर्णय माहीत नसतात. ते विक्री केंद्रावर जात असतात आणि त्यांना सांगण्यात येतं की तुमची ओलावा एवढा आहे, तुमची आर्द्रता एवढी, त्यामुळे तुम्हाला एवढा हमीभाव भेटू शकत नाही. तर अशा प्रकारची घोषणा जर किंवा परिपत्रक आलेले हे तुम्ही त्यांना सांगा, आमचा हमीभाव आम्हाला भेटलाच पाहिजे. तर ही गोष्ट सर्व शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा, व्हिडिओ सर्वांपर्यंत नक्की पोहोचण्याचा परत प्रयत्न करा. खूप महत्त्वाचा इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे. शेतकरी मित्रांनो, असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर रोज अपलोड होत राहतात, त्याची चॅनलही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.